तर भावांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता विषय काय झाला माहिती आहे, कामावरनं माझी सुट्टी होती पावणे आठ वाजता आणि मी पावणे आठ वाजता गावाकडे जातोय. गर्दी असते गणपतीची दुकानात, त्यामुळं थांबून घेतलेलं मालकानं. आणि जवळजवळ बघा साडेनऊ वाजेपर्यंत था साडेनऊला दुकान बंद केलं होतं आणि साडेनऊ वाजता मी आलोय मित्राच्या रूमवर. तर ती गेला गावाला गणपती आहे त्यामुळं मी काय जायला नाही गर्दी दुकानात. आणि आठच्या पुढे एस ट्या बंद होत्यात, म्हणजे आमच्या गावाकडे जायला शेवटची एस टी आहे ती साडेआठ वाजता आहे. तर ती साडेआठ वाजता एस टी शेवटची आमच्या गावाकडं, म्हणजे शेवटला नंतर गाडी काय नसत्या. ही अशी रूम आहे बघा. जेवणाची सोय नाही आहे काय. मी पहिल्यांदा की नाही ZOMATOवरनं काहीतरी ऑर्डर केले, तर बघूया ते यायला अजून जवळजवळ अर्धा तास आहे. तर काय काय ऑर्डर काय काय असते, म्हणजे चिकन थाळी ऑर्डर केल्या फक्त. तर काय काय असतं बघूया त्यामध्ये. भावांना तर पार्सल आले आपलं. हे दादा उभा आहेत बघा इथे. तर भावानं हे आले आपलं पार्सल, जे की मी ZOMATOवरनं पहिल्यांदा मागवले. तर भावानं आता का नाही ऑनलाईन ऑर्डर आपली आली आहे आणि काय काय आहे बघूया, काय काय आहे बघूया यात. तर दाखवतो हा तुम्हाला एक मिनटं. तर ही अशी पिशवी आली आहे बघा यांच्याकडून. तर यात काय आहे, यामध्ये तुम्हाला दोन रोट्या आहेत. हे काय माहीत नाही, हे पण काय माहीत नाही. हे बहुतेक भात भात लागायला लागलाय. हां, भात प्रोफेशनल शब्दामध्ये राईस. हे पण काय माहीत नाही, आमटीसारखं लागायला लागले. हे पण काय माहीत नाही. आणि हे आहे ते कांदा लिंबू आणि काय तर आहे. आणि हे असणार चिकन. तर ह्या एवढ्या सगळ्याच मला पडले बरोबर बघा दोनशे शहाऐंशी रुपये. तर आता याला ओपन केले बघा, हे आहे ते चिकन आहे, बटर चिकन.
हे रायसा हे नंतर, हे जे काम नंतर आहे. तांबडा पांढरा पहिला बघूया कशाला आहे. भाई लोक हे आहे ते आपला. तर भाई लोक हे आहे ते आपला स्पेशल, म्हणजे माझ्या आवडता तरी पांढरा, माझ्या आवडतीचा पांढरा रस्सा. तर ह्याला असं घेऊया यात. दिसायला तर जबरदस्त दिसायला लागले. प्यायला बघूया कसं आहे. आणि हा आहे तो, हा आहे तो नाही, ह्यो आहे तो तांबडा रस्सा. कट कसला आला एकदम लाल भडक. कट भावानो याच्यावर खतरनाक आलाय. कट भावानो याच्यावर खतरनाक आलाय, एकदम लाल भडक. कोल्हापुरी रस्सा शोभून दिसायला बघा. तर ही दिली ते आपल्याला गिरवी दिल्या वाटतं, बहुतेक गिरवीच आहे. आणि ही शेवटला आपण ओपन केली ती म्हणजे सोलकढी. रोट्यांची साईज तरी जबरदस्त आहे. तिथनं खाल्ल्या का काय नाही, तसंच आहे. हे बघा, हा एवढा सगळा मेन्यू यात आहे. यात का ओपन केलेलं नाही मी सोलकढी, पण मी आता नंतर पिणार नाही, नंतर पिणार आहे. तर भावांनो एवढं सगळं आहे बघा यात. तर म्हणजे जेवण तसं हो, त्यामुळे एवढं गेलं, म्हणजे एवढं प जेवण गेलं मला. आणि म्हणजे पोट भरलेलं खरं मन भरा नव्हतं, एवढं भारी लागलं बघा, एकदम खतरनाक, एकदम Naad_khulaa. तर भावांनो हे जे पार्सल आणलेलं मी ते हॉटेल तपोवनमधून आणलेलं, जे साळुंखे नगरमध्ये आहे ते. तर हे मला पडलेलं फक्त बघा दोनशे शहाऐंशी रुपयाला. तर तुम्ही पण एकदा खाऊन बघा, एकदम खतरनाक जेवण होतं, एकदम Naad_khulaa. तुम्ही पण खाऊन बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काम करा तुमच्या भावाला जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.